अरबी समुद्राच्या दक्षिण पूर्व भागात विशेषतः लक्षद्वीपजवळ चक्राकार वाऱ्यांची स्थिती आता निर्माण झाली आहे. तर दुसरीकडे तामिळनाडू किनारपट्टीजवळ ही जुनी चक्राकार वाऱ्यांची स्थिती अजूनही कायम असून या स्थितीचा परिणाम दक्षिण भारतावर होत आहे. या प्रणालीमुळे राज्याच्या दक्षिण भागात पावसाचे ढग निर्माण होतील. या हवामान प्रणालीच्या प्रभावामुळे दक्षिण महाराष्ट्रात पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणारे बाष्पयुक्त वारे बंगालच्या उपसागरात पोहोचत आहेत. यामुळे सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड यांसारख्या ठिकाणी पावसाची शक्यता अधिक आहे. यासोबतच या भागातील थंडी कमी जाणवतीये. आपण पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रात चक्राकार वाऱ्याची प्रणाली निर्माण झाल्याने राज्याच्या दक्षिण भागात पावसासाठी पोषक वातावरण तयार झालंय. उत्तर महाराष्ट्रात अद्यापही थंडी टिकून आहे. मात्र येत्या 1 ते 2 दिवसात पूर्वेकडून अधिक बाष्पयुक्त वारे राज्यात पोहोचल्यास उत्तर महाराष्ट्रातील थंडीही कमी होण्याची शक्यता आहे. एक पश्चिमी आवर्त प्रणाली सध्या हिमालयावरती पोहोचली असून त्यामुळे जम्मू काश्मीर, लेह लडाख या भागात पाऊस आणि बर्फवृष्टीची शक्यता आहे. ही प्रणाली पुढे गेल्यानंतर उत्तर भारतातून येणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात पुन्हा थंडी वाढण्याची शक्यता आहे. तुर्तास दक्षिण महाराष्ट्रात येत्या काही दिवसांसाठी वातावरण अनुकूल होणार आहे. सध्या सॅटेलाइट इमेजनुसार सकाळी 9:15 वाजता सोलापूर जिल्ह्यात घनदाट ढगाळ वातावरण दिसत आहे. धाराशिव, सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, लातूर, बीड आणि नांदेडच्या काही भागांमध्येही कमी अधिक प्रमाणात ढगाळलेलं हवामान पाहायला मिळतंय. येत्या 24 तासात राज्यात पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणारे ढग सक्रिय राहतील. परिणामी सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव, सांगली आणि सोलापूरच्या दक्षिण भागात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. हा पाऊस विशेषतः दुपारनंतर ते रात्री उशिरा पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. स्थानिक पातळीवर ढगांची निर्मिती झाल्यास रत्नागिरी, सातारा आणि धाराशिवच्या काही भागांमध्ये हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुण्याच्या पूर्व भागात आणि अहिल्यानगरच्या दक्षिण भागातही काही अंशी ढगाळलेलं वातावरण राहील, परंतु पावसाची शक्यता कमी आहे. राज्याच्या उर्वरित जिल्ह्यांमध्ये विशेषतः मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये मुख्यतः कोरडे हवामान राहील. या जिल्ह्यामध्ये आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता कमी आहे.
आपण पावसासंदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. पुढील 24 तासात कोणकोणत्या तालुक्यात पावसाची शक्यता आहे पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. मिरज, कवठेमहांकाळ, जत, शिरोळ, पन्हाळा, करवीर, कागल, गडहिंग्लज, भुदरगड, आजरा आणि चंदगड या तालुक्यांमध्ये मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता अधिक आहे. त्याचबरोबर गोवा आणि बेळगावच्या काही भागातही गडगडाटासह पाऊस होण्याचा अंदाज आहे. सिंधुदुर्गातील कुडाळ, सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्गे, कणकवली आणि वैभववाडी तालुक्यांमध्येही पावसाची शक्यता आहे. रत्नागिरीतील लांजा आणि राजापूर तालुक्यातही पावसाचे संकेत आहेत. या तालुक्यांव्यतिरिक्तही अन्य काही तालुक्यांमध्ये पाऊस होऊ शकते, पण वर उल्लेख केलेल्या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता अधिक आहे. आपण पाहू शकता संदर्भातील पावसाची महत्त्वाची बातमी. सांगोला, मंगळवेढा, तासगाव, शिराळा, वाळवा, कराड, कडेगाव, पाटण या तालुक्यात थोड्या प्रमाणात मेघगर्जनेसह पावसाची 40 ते 50% शक्यता आहे. येथील वातावरण ढगाळ राहील, पण पावसाची तीव्रता कमी असू शकते. राज्यातील काही भागात पावसाची शक्यता असून काही भागात फक्त ढगाळ हवामान राहील. पाहूया ढगाळ हवामान असलेले तालुके. चिपळूण, गुहागर, दापोली, खेड, रत्नागिरी, सातारा, कराड, कोरेगाव, खटाव, फलटण, खंडाळा, वाई, महाबळेश्वर आणि जावळी या तालुक्यांमध्ये शक्यता हवामानाची अधिक आहे. इथं पावसाची शक्यता कमी आहे. पुणे जिल्ह्यातील भोर, वेल्हा, हवेली, पुरंदर, बारामती, दौंड, इंदापूर, माळशिरस, माढा, करमाळा, मोहोळ या ठिकाणी ढगाळ हवामान राहील. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, तुळजापूर, लोहार आणि उमरगा या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता कमी असली तरी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. कर्जत, श्रीगोंदा, जामखेड, पाटोदा, आष्टी, परंडा, भूम, वाशी, कळंब, धाराशिव या मराठवाड्यातील तालुक्यांमध्ये ढगाळ हवामान राहण्याचा अंदाज आहे. तुर्तास दक्षिण महाराष्ट्रातील काही तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता असून राज्यातील इतर भागात ढगाळ हवामान राहणार आहे. पुढील 2 ते 3 दिवस राज्यात पावसासाठी पोषक वातावरण असून कोणकोणत्या भागात पावसाचा इशारा देण्यात आलाय या संदर्भात अधिक माहिती घेऊया. उद्या राज्यात पावसाचा वातावरण अनुकूल राहण्याचा अंदाज आहे. रत्नागिरी, विशेषतः सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव आणि पुणे, रायगडपर्यंतच्या पट्ट्यात गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. तसेच सोलापूर आणि अहिल्यानगरच्या दक्षिण भागात स्थानिक पातळीवर ढगांची निर्मिती झाल्यास थोडाफार पाऊस होऊ शकतो. परवा रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा आणि पुण्याच्या पश्चिम भागात थोड्याफार प्रमाणात गडगडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे. याशिवाय या भागांशी लागून असलेल्या इतर ठिकाणीही स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाल्यास थोडा पाऊस पडू शकतो. इतर ठिकाणी मात्र विशेष पावसाची शक्यता दिसत नाही. तुर्तास पुढील 2 ते 3 दिवसांपर्यंत राज्यातील काही भागात पावसाचं अनुकूल वातावरण कायम राहणार आहे.
हवामानाच्या प्रत्येक बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.